नमस्कार व्ह्युअर्स, श्री स्वामी समर्थ. Vijaya's lifestyle Swami Samarth या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जसं की आपण या चॅनलवरती नेहमीच आपले धार्मिकतेवरती आधारित तसेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघत असतो. जसे की आपल्या कुठल्याही दैवताची असलेली जयंती वगैरे आपण आपल्या या चॅनलवरती बघत असतो. तसेच आपण आज आपल्या या व्हिडिओतून बघणार आहोत येत्या सहा जून दोन हजार चोवीस रोजी आपली शनेश्वर महाराजांची असलेली जयंती. तर या जयंतीच्या निमित्त आपण करायच्या असलेल्या काही सेवा आपण आपल्या आजच्या या व्हिडिओतून बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ. तर जसं की आपण जाणतो की शनी महाराज हे दंडतेचे दैवत आहे किंवा न्यायतेचे दैवत आहे. शनी शनी महाराजांचं नाव घेतलं की लगेच आपल्याला थोडीशी भीती आपल्या मनामध्ये ही निर्माण होत असते. आपल्याला असं वाटतं की शनी म्हटलं तर आपल्यासोबत थोडंसं काहीतरी वाईट होत असतं किंवा आपले कामं मध्ये अडथळा हा येत असतो. पण परंतु शनी महाराज हे एक देव आहे, एक दैविक शक्ती आहे. त्यामुळे महाराज महाराजांना किंवा शनी भगवंताला घाबरायची गरज नाही. देव म्हटलं तर तेथे काही वाईट असं असू शकत नाही. फक्त प्रत्येकाचे कार्य हे वेगळे वेगळे आहे. जसं की भगवंताने सृष्टी निर्माण करत असताना ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली, तर विष्णुदेवाने तिचं पालन केलं, तर भगवान शंकराने तिचा विनाश केला. तसंच म्हणजे प्रत्येकाला आपलं आपलं कार्य हे भगवंताने वाटून दिलेलं आहे. त्यामुळे शनिदेवताचं कार्य हे दंड देणे आहे. जसं की मनुष्याने काही चुकी केल्या, गैरकृत्य केले किंवा भगवंताच्या निर्माण केलेल्या सृष्टीस हानिकारक कार्य केले तर शनी महाराज हे त्या व्यक्तीला दंड करत असतात. जर आपले कार्य हे सत्कार्य असेल, सत्कर्म असेल तर शनी महाराज नक्कीच आपल्याला दंड देत नसतात. किंवा शनी महाराज काय कुठलीच गोष्ट आपल्याला इफेक्ट म्हणजे इम्पॅक्ट करू शकत नाही आपल्यावरती. कारण की सदैव आपण जर सत्कार्य आणि योग्य मार्गाने वागत राहिलो तर भगवंताचा कृपा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त असतो. आणि शनी महाराज हे नेहमीच वाईट कृत्य करणाऱ्या आणि लोकांनाच दंड करत असतात. त्यामुळे शनी महाराजांची भीती फक्त त्याच लोकांना वाटायला हवी ज्यांनी की काही दुष्कार्य केले आहे. तुम्ही म्हणाल की मग ह्या जन्मामध्ये बऱ्याचशा वेळेस जेव्हा माणसाच्या कुंडलीमध्ये साडेसाती वगैरे सुरू असते तेव्हा त्याच्यासोबत खूप काही वाईट होतं आणि ह्या जन्मामध्ये तर तो व्यक्ती खूप पुण्यवानही असतो, मग त्यासोबत असं का होतं? तर आपल्या प्रत्येक जन्माचं पुण्यकर्म स्वरूप बघून आणि आपल्याला आपल्याला त्याचं फळ हे शनी महाराज देत असतात. त्यामुळे शनी महाराज हे न्यायतेचे दैवत आहे आणि आपले जेव्हा पापकर्म संपतात तेव्हा आपल्याला शनी महाराजांचा आशीर्वादही प्राप्त होत असतो. त्यांच्या त्यांची आपल्याशी वैयक्तिक अशी काही दुश्मनी ही नसते. परंतु तरीही आपल्या वाईट कर्म आपल्या हातून होऊन गेले आहे, आपण ते मागे जाऊन बदलू शकत नाही आणि दंडही आपल्याला मिळणार आहे. पण त्या मिळणाऱ्या दंडामध्ये आपल्याला कमी दंड मिळावा किंवा आपण यातून लवकर आपली याची मुक्तता व्हावी यासाठी काही उपाय आपण नक्कीच करू शकतो. आणि ते उपाय म्हणजे मित्रांनो, भगवंत भगवान हनुमंतांना शनी महाराज हे खूप मानतात. आणि एक पौराणिक कथाही आहे की शनी महाराज हे म्हणजे सर्वांना दंड देऊ शकतात पण हनुमंताला दंड देऊ शकत नाही. हनुमंत हे सर्वशक्तिमान आहे आणि जर आपल्याला शनी शनिदोष लागला असेल किंवा आपल्याला शनी महाराजांचा कृपा प्राप्त होत असेल तर आपण नक्कीच हनुमंताची सेवाही करायला पाहिजे असं आपण नेहमीच ऐकत असतो. कारण की हनुमंताला शनी महाराजांनीच असं वचन दिलं आहे की जो कोणी भगवान हनुमाना हनुमंताची सेवा करेल त्याला माझा कृपा आशीर्वाद हा प्राप्त होईल आणि माझ्या अकृपेचा प्रभाव हा कमी होत जाईल. तर ह्या शनी जयंतीला आपण शनी महाराजांच्या सेवेसाठी आपण त्यांना तेल अर्पण करू शकतो, कारण की तेल हे शनी महाराजांचं खूप प्रिय आहे. शनी महाराजांच्या मूर्तीवर आपण बघतो की बरेचसे प्रसिद्ध ठिकाणी शनी महाराजांची जी मूर्ती असते त्याच्यावर संततधार तेलाचा अभिषेक सुरू असतो. पण ते जे तेल आपण अभिषेक करत असतो त्याचीही योग्य विल्हेवाट लावणे ही गरजेचे असते. आपल्या तिथे मंदिरामध्ये जर आपण तेलाचा अभिषेक केला आणि ते तेल जरा म्हणजे कुठे त्याचे विसर्जन कार्य जर व्यवस्थित नसेल तर तुम्ही दिवाही लावून तेल महाराजांना अर्पण करू शकता किंवा त्यांच्या चरणावरतीही ते तेल तुम्ही घालू शकता. शनी शिंगणापूर सारख्या ठिकाणी आपण बघतो की सतत शनी महाराजांच्या मूर्तीवर तेलाचा अभिषेक हा सुरू असतो, कारण की शनी महाराजांना तेल अर्पण करून आपले आपण आपले दुःख हे कमी करून घेऊ शकतो आणि कारण की आपल्याला शनी महाराजांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तर ह्या शनी जयंतीला नक्कीच आपण सर्वांनी शनी महाराजांना तेलाचा अभिषेक करावा. शक्य नसेल तर त्यांच्या चरणावर तेल अर्पण करावं आणि तेही शक्य नसेल तर नक्कीच त्यांच्या मंदिरामध्ये तेलाचा दिवा हा आपण आवर्जून लावायचा आहे. आणि शनी महाराजांना रुईची माळ अर्पण करावी आणि त्याच दिवशी शनी मंदिरात किंवा हनुमान मंदिरामध्ये हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. तदनंतर आपल्याला ओम शन शनिश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे, म्हणजे एक माळ जप करायचा आहे. अशा प्रकारे या शनी जयंतीला दर्श अमावस्याही आहे, तर आपण सर्वांनी या दिवशी शनी महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी नक्कीच या सेवा कराव्यात. आणि ज्यांना साडेसाती चालू आहे त्यांनी ते नक्कीच हा उपाय जर प्रत्येक शनिवारी केला तर त्यांच्यासाठी खूपच लाभप्रद ठरेल. आशा करते की तुम्हाला सर्वांना आपला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.